प्रभाग क्रमांक वीस अ मिठबंदर रोड येथील सदिच्छा society, Mogra society, Gulmohar society, Valmiki society, Gulmohar एक सोसायटी, श्रमदान सोसायटी, श्रीसृष्टी सोसायटी, पत्रकार सोसायटी, स्वातंत्र्य सैनिक सोसायटी, मधुशील सोसायटी तसंच पीपल एज्युकेशन शालेय परिसरातील रोडवरील वाढलेल्या झाडांच्या फांद्यांमुळे पावसाळ्यात वीज वाहिन्या, रस्ते आणि पादचाऱ्यांच्या सुरक्षेला धोका निर्माण होण्याची शक्यता होती. तसंच फांद्या तुटून अपघात होण्याचा संभाव्य धोका होता. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधत माजी नगरसेविका मालती पाटील आणि समाजसेवक रमाकांत पाटील यांनी तातडीनं पुढाकार घेतला. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे आणि स्थानिक प्रशासनाशी समन्वय साधून पावसाळ्यापूर्वीच झाडांच्या फांद्यांची छाटणी यशस्वीपणे पूर्ण करण्यात आली. यावेळी विभाग संघटक रमाकांत पाटील, विभाग प्रमुख संतोष बोडके, उपविभाग प्रमुख सुरेश तिवाटणे, सचिन टिबरेवाल आदीही उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी मोठं योगदान मिळालं असून अपघात टाळण्यात यश मिळाले. मालती पाटील आणि रमाकांत पाटील यांच्या जनसेवेच्या वृत्तीमुळे प्रभागातील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. नागरिकांची सुरक्षा हेच आमचं प्रथम कर्तव्य असं सांगत रमाकांत पाटील आणि मालती पाटील यांनी पुन्हा एकदा आपल्या कार्यतत्परतेचा आणि लोकसेवेचा आदर्श निर्माण केलाय. स्थानिक नागरिकांनी त्यांच्या या कार्याचं मनापासून कौतुक केलं असून त्यांना पुढील वाटचालीसाठीही शुभेच्छा दिल्या आहेत.